आमच्यातले दोन गडी एका अदृश्य हरामखोराला ठेचायला कंबर खोचून सज्ज झालेले. मंग्याने कपाटावरची एक जड पितळेची फुलदाणी उचलली आणि हातोड्याप्रमाणे पुढे धरली. मग रूमचा एक एक कोपरा सावधगिरीने चाचपडू लागला. दुसरीकडे सचिन गोलकीपरसारखा दार अडवून उभा. अधूनमधून मंग्या उशा, चादरी किंवा इतर लहान सहान वस्तू मुद्दाम खोलीभर फेकत होता आणि अंदाज घेत होता. जर वस्तू थेट खाली पडली नाही तर तिथे एखादा अदृश्य अडथळा आहे असं समजायचं आणि थेट जाऊन फुलदाणीने हल्ला करायचा, असा त्याचा प्लॅन होता. मंग्या बेडकडून हळूहळू दाराकडे, अर्थात सचिनच्या दिशेने जात होता. त्याने कॉफी टेबलवरचं मॅगझिन त्या दोघांमधल्या रिकाम्या जागेत फेकलं आणि काय आश्चर्य, ते जमिनीवर पडण्याआधी काही वेळ हवेतच तरंगलं. मंग्याने त्वेषाने फुलदाणी फेकली. तिने जमिनीवर टप्पा घेतला, उसळली आणि थेट जाऊन दार अडवून उभ्या असलेल्या सचिनच्या ओठांवर आपटली. आपल्या दोन्ही हातांनी तोंड दाबून युनिव्हर्सचा नंबर एकचा डिटेक्टिव्ह विव्हळत खाली कोसळला. संधी सापडताच दार आपोआप उघडलं गेलं. अदृश्य पावलांचा आवाज जिन्यावरून खाली धावत जाताना ऐकू आला. फॅन्टम पुन्हा एकदा निसटला. मंग्या काळजीने सचिनकडे धावला. सॉरी सॉरी बोलू लागला. आपला नेम इतका चुकेल आणि खाली आपटून ती धातूची फुलदाणी इतकी वर उडेल याची त्याने कल्पनाच केली नव्हती. तोंडावर घट्ट धरलेले सचिनचे हात बाजूला करून मंग्याने जखमेचा अंदाज घेतला. नाक, दात, ओठ, हनुवटी सर्व चेचलेलं. नाकाचा घोळणा फुटून रक्ताची धार लागलेली. पुढचे दोन दात हलत होते. ओठ पुरीसारखे टम्म फुगले आणि हनुवटीला खरचटलेलं. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून मंग्याने दारात उभं राहून सर्वांना आवाज दिला. एका पाठोपाठ बेडरूम्सची दारं उघडली. सर्व बाहेर आले. 3-4 जणांनी मिळून सचिनला पुन्हा बेडवर झोपवलं. ग्रेस आणि एमिली फर्स्ट एड किट आणायला धावल्या. विल्यम्सने गरम पाण्याची रबरी पिशवी तोंड शेकायला आणून दिली. ती गालावर टेकताच सचिन पुन्हा विव्हळू लागला. अजूनही अगदी शेवटच्या खोलीत चार्ली आणि खालच्या लक्झरी बेडरूममध्ये सिमॉन मॅडम एकेकटेच झोपले होते. त्यांना सावध करण्यासाठी मी किरण आणि लिंबाजीला पाठवलं. चार्ली झोपलेल्या बेडरूमच्या दारावर थाप मारून तो सुरक्षित असल्याची खात्री करून मग ते खाली सिमॉन मॅडमला उठवायला गेले.
एमिलीने दिलेल्या पेनकिलर गोळ्या खाऊन सचिनच्या चेहऱ्याची आग थोडी शमली, पण दोन्ही ओठ भयंकर सुजल्याने तो आता बॉयकट केलेल्या एनाबेलसारखा दिसू लागला. थोड्याच वेळात उंची रेशमी गाऊन घातलेल्या सिमॉन मॅडमसह लिंबो आणि किरण परतले. मागोमाग चार्लीही तिथे आला. सचिनची अवस्था पाहून तो रडवेला झाला. नेमकं काय घडलं? तुमची रोजची फालतूगिरी माहीत आहे, पण आता चक्क हाणामारीवर उतरलात तुम्ही. का मारलंस मंग्या तू सचिनला इतकं? मी विचारलं. मी चेचलं? अरे गैरसमज झालाय तुमचा. फॅन्टम आला होता इथे, तोच थोबाडून गेलाय पुन्हा एकदा झेमण्याला, मंग्याने पटकन सांगितलं. फॅन्टम जिवंत आहे आणि इथेच आहे हे कळताच उपस्थितांमध्ये खळबळ माजली. मंग्याने घडलेला प्रकार थोडक्यात ऐकवला.
ओ my God, त्या हार्टलेस फॅन्टमशी तू एकटा लढलास handsome Hulk. You are not just macho man, you are my superman.
Charlie दोन्ही हात छातीवर ठेवत म्हणाला. ते सर्व ठीक आहे, पण ओठ कसे सुजले? फॅन्टम नेमकं काय करून गेला याच्यासोबत? किरणने विचारलं. फॅन्टमने नाही, या दोदक्याने मारलंय मला. ती खोपल्यात पडलेली फुलधाणी घेऊन थाल्लेला फॅन्थमला मारायला, पण माद्याच थोंदावल बसली धपकन होलथेलमध्ये. काढून टाका, काढून टाका या धोपल्याला आपल्या थीममधून. जीवात जीव आलेल्या सचिनने सुजलेले ओठ उघडून कसंबसं म्हटलं. अरे झेमण्या, पण फॅन्टम आपल्या मध्येच उभा होता म्हणून फेकून मारली फुलदाणी. मला काय माहीत तो नेम चुकवेल, मंग्याने स्वतःचा बचाव केला. नशीब तुझ्या हातात गन नव्हती नॉनसेन्स, नाहीतर गोळीच घातली असतीस बधीरला, लिंबाजी पुटपुटला. कुणाच्या लक्षात येतंय का, फॅन्टम अजून जिवंत आहे आणि या विलातच आहे. बाहेर सायक्लॉनचा धोका, पळूनही जाऊ शकत नाही. काय करायचं आता आपण? घाबरलेली एमिली रडवेली होत म्हणाली. Don't worry Emily, एव्हाना कुठला तरी दरवाजा उघडून किंवा खिडकीची काच फोडून त्याने पोबारा केला असेल. We are safe now. तरी सावधगिरी म्हणून आजची रात्र सर्व स्त्रियांनी एकाच खोलीत थांबा. दाराबाहेर मी, मंग्या आणि लिंबाजी पहारा देऊ. शेजारच्या खोलीत सचिन, विल्यम्स आणि किरण थांबतील. मी योजना ऐकवली.
आणि मी कुठल्या खोलीत थांबू प्रोफेसर?
चार्लीने उत्सुकतेने विचारलं. त्याच्याकडे पाहून मला पटकन काही सुचेच ना. तेव्हा तोच म्हणाला,
I will go in boys room. रात्रभर नीट काळजी घेईन मी माझ्या मॅचोमॅनची.
त्यापेक्षा या खिडकीतून खाली ढकलून द्या मला वातान्यांनो, सचिन भडकून म्हणाला. चार्ली, तू लेडीज रूममध्येच थांब. तिथे एमिली आणि ग्रेसला तुझ्या आधाराची गरज आहे. मी काहीतरी कारण सांगून त्याला सचिनपासून दूर ठेवलं.
मग ठरल्याप्रमाणे शेजार शेजारच्या दोन खोल्यात सर्वजण जाऊन झोपले. बाहेर आम्ही तिघं खडा पहारा देत होतो. पहाट होता होता पाऊस थंडावला, पण वाऱ्याचा जोर कायम होता. बेडरूममधील हाणामारीनंतर त्या रात्री विशेष काही घडलं नाही. सकाळी सर्वांना जाग येताच मी, मंग्या आणि लिंबाजी तास दोन तास झोपलो. सिमॉन मॅडमने लिझा मॅडमला फोन करून काल रात्री घडलेल्या प्रकाराची माहिती दिली, पण तो फॅन्टमच असेल यावर विश्वास ठेवायला लिझा मॅडम तयार नव्हत्या. सचिन आणि मंग्या खोडकर आहेत हे आत्तापर्यंत त्यांना चांगलंच कळलं होतं. तेव्हा हा त्या दोघांचाच काहीतरी प्रँक असेल असं त्यांना वाटलं असेल तर त्यात काही नवल नव्हतं. चक्रीवादळ आता रेवन्सकारला येऊन धडकलं असल्याने पोलिसांचा फोन सारखा वाजत होता. तक्रारी मागून तक्रारी येत होत्या. कुठे रस्त्यावर झाड पडलं, कुणाची सायकल उडून गेली, कुणाचं छतच उडून गेलं, अशा प्रकारच्या तक्रारी पावसासोबत कोसळत होत्या. त्यात डाल्टन कालपासून आजारी असल्याने ड्युटीवर नव्हता, त्यामुळे मनुष्यबळही अपुरं होतं. तुम्ही सध्या तरी रेवन्सकारला परतू नका, आहे तिथेच सुरक्षित राहा, असा सल्ला लिझा मॅडमनी सिमॉनला दिला. आम्ही आणखी 2 दिवस विलावरच थांबण्याचा निर्णय घेतला. फॅन्टम इथे कधी आला, कसा आला, या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी मी लिंबाजी आणि किरणला मागील 2 दिवसांची CCTV footage तपासायला बसवलं. मग मंग्यासोबत संपूर्ण विलाची झाडाझडती घेऊ लागलो. बाहेर अजूनही पावसाचा हैदोस सुरू होता. तिथे कुठलाही पुरावा सापडणं शक्य नव्हतं, म्हणून मुख्य दारापासून सुरुवात केली. फॅन्टमने मागे सोडलेली एखादी गोष्ट, पावलांचे बोटांचे ठसे, असं काहीही महत्त्वाचं ठरलं असतं. रईस सुलेमान हा फॅन्टमचा फक्त एक हस्तक होता, फॅन्टम नव्हता. फॅन्टम कुणीतरी वेगळाच आहे ही थिअरी आता सिद्ध झाली होती. पहिल्या मजल्यावर काही आढळलं नाही. मंग्या दरवाजांचे हँडल्स, जिन्याचा कठडा अशा ठिकाणी फिंगरप्रिंट शोधत होता. मी जमिनीवर काही सापडतं का ते बघत होतो. दुसऱ्या मजल्यावर जिथे सर्वांच्या बेडरूम्स होत्या तिथेच सुगावा सापडण्याची शक्यता सर्वाधिक होती. त्यातही मंग्या आणि सचिनच्या खोलीत तो अधिक वेळ रेंगाळला होता. एव्हाना मी त्याच्या बोटांचे किंवा पावलांचे ठसे मिळण्याची शक्यता सोडूनच दिली होती. अदृश्य होण्यासाठी तो काही विशिष्ट आवरणाने सर्वांग झाकत असेल तर ठसे मिळणारच कसे, पण इतर काही हाती लागले तर? आणि त्या दिवशी आमचे नशीब जोरदार होते. सचिनच्या बेडखाली टॉर्चच्या उजेडात वाकून पाहत असताना एक जाडजूड अंगठी नजरेस पडली. हातमोजे चढवून मी ती बाहेर काढली. आमच्या 5 जणांपैकी ती कुणाची नव्हती. Simon madam, Charlie, Williams, Emily आणि ग्रेसनेही नकार दिला. मग विलामधल्या नोकरांना विचारलं, त्यांनीही नकार दिला.
त्या अंगठीच्या आकाराचं तारेचं वर्तुळ तयार करून ते सर्वांच्या रिंग फिंगरमध्ये घुसवून पाहिलं. कुणाच्याच बोटात ती रिंग व्यवस्थित बसत नव्हती. तेव्हा ती फॅन्टमचीच असावी असा संशय घेण्यास वाव होता. सचिनच्या छाताडावर बसून त्याला थोबडवत असताना निसटली असेल रिंग आणि बेडखाली गेली असेल, किरणने अंदाज बांधला. ही एक ब्रास रिंग आहे प्रोफेसर. बहुतेक वेळा पोलीस अशी रिंग वापरतात. माझ्या डॅडींकडे सुद्धा एक होती. ते रिटायर्ड डेप्युटी ऑफिसर आहेत, एमिली म्हणाली. हा फॅन्टम दुसरा तिसरा कोणी नसून डाल्टनच आहे झेमन्या. आता अजून किती पुरावा पाहिजे? चल जाऊन त्याला धरूया, मंग्या दातोट खात म्हणाला. हो, पण कोणत्या पुराव्यावर धरायचं? या रिंगच्या? ही पोलीस रिंग जरी असली तरी रेवन्स्कारमध्ये 30-40 पोलीस ऑफिसर आहेत. रिटायर्ड झालेल्यांची संख्या वेगळी. ही रिंग डाल्टनचीच हे सिद्ध करता येणार नाही. आणखी ठोस पुरावा पाहिजे, मी म्हटलं. सचिनचा ठोसे मारून सुजवलेला चेहरा नाही चालणार का? किरणने हसू दाबत विचारलं. ए बतात्या, माझ्या नादाला लादू नको. मी नदलो त्याच्या बलोबल म्हणून सुदला थोबला. तुझ्यासारखा गपतूप झोपून लायलो असतो तर नसता सुदला, सचिनने बचाव केला.
Calm down my macho man, calm down. कशाला बोलायचा त्रास घेतोस? मी तुझ्या गोबऱ्या गोबऱ्या गालांना हॉट वॉटर बॅगने शेक देऊ का?
चार्ली ओठ चावत म्हणाला. ह्या हेमल्याला भायल कादा आधी होलसेलमध्ये. त्याला हात धुवून पाती लागलाय माझ्या. त्याला बोललो माझं लग्न झालंय तरी ऐकत नाही, सचिन रागाने पुटपुटला. कसं सांगितलंस तू त्याला तुझं लग्न झालंय ते? लिंबूने उत्सुकतेपोटी विचारलं. तुझ्यासारखा समजतोस काय? येतं मला इंग्लिश बोलता. मी बोललो त्याला, if you marriage Charlie then find दुसरा guy. I my already marriage, then कसा will you marry me? एवढं सांगून पण लादला तो तमात्या होलथेलमध्ये, सचिनने सांगितलं. हे ऐकून मी डोक्याला हात लावला. अरे वेड्या, शेवटी will you marry me म्हणशील तर लागणारच ना तो तुझ्या मागे. अर्थ काय होतो माहिती आहे का त्याचा? किरणने विचारलं. सगळीकडे अनर्थ करून ठेवणाऱ्या माणसाला अर्थ काय विचारतोस नॉनसेन्स. युनिव्हर्सचा नंबर 1चा डिटेक्टिव्ह आहे ना तो. भोगू दे आपल्या घाणेरड्या इंग्रजीची फळं. आपण केसवर फोकस करूया, लिंबू म्हणाला. वातान्यांनो, माझ्या इंग्लिशला नाव ठेवण्यापेक्षा स्वतःचं सुधारा आधी. I my talk international English but you don't समजिंग that who is my mistake. झेमन्या, या इंग्रजांनाही तुझं इंग्लिश समजत नाही आणि कसलं इंटरनॅशनल. पडून राहा गपचीप आता, नाहीतर चार्लीला ठेवून जाईन तुझ्या रूमवर, मंग्याने धमकी दिली. त्याचा योग्य तो परिणाम होऊन सचिन गप्प बसला.
2 दिवसांनी आम्ही रेव्हन्सकारला परतलो. तिथेही चक्रीवादळाने हैदोस घातलेला. बऱ्याच जणांच्या बंगल्याची पडझड झालेली. गोल्डन सँडच्या छताचं सुद्धा नुकसान झालेलं. ग्रेसचे डॅड दुरुस्ती करून घेत होते. आम्ही थेट डाल्टनला भेटायला गेलो. त्याच्या हातात रिंग नव्हती. सहजच चौकशी केली तर तो भडकला. मागच्या वीकेंडला बारमध्ये टेबलवर काढून ठेवली होती, तिथेच विसरलो. But it's none of your business, तो म्हणाला. तशीच एक रिंग आम्हाला सिमॉनच्या बॅकवॉटर विलावर सापडली आहे, त्याबद्दल काय म्हणशील? मंग्याने थेट विचारलं. म्हणजे एवढ्या वादळवाऱ्यात मी विलावर आलो आणि रिंग टाकून पळालो असं म्हणायचंय का तुम्हाला? अशी रिंग घालणारे शेकडो लोक एकट्या रेव्हन्सकारमध्ये मिळतील डिटेक्टिव्ह. चला वाट सोडा, मला उशीर होतोय. असं बोलून तो तिथून निसटला. 2च दिवसात वादळ उघडलं. पुन्हा एकदा मेयर विंटरव्हिल आमच्या सत्काराच्या तयारीला लागले, पण सिमॉन मॅडमला सांगून त्यांना थांबण्याची विनंती केली. फॅन्टम जिवंत आहे याचा एवलिनने इतका धसका घेतला की ती उलटपावली लंडनला निघून गेली. मुंबईतून बाकीच्या मित्रांचे सारखे फोन येत होते. बरीच कामे खोळंबल्यात, लवकर या. घरातूनही रोजच्या रोज फोन सुरू होते. नेहमी एकच प्रश्न विचारला जायचा, परत कधी याल? आमचं आम्हालाच ठाऊक नव्हतं तर त्यांना काय उत्तर देणार? तरी लवकरच येऊ असं तोंड देखलं सांगायचो. आपलं सुजलेलं तोंड दिसू नये म्हणून सचिन बायकोचा व्हिडिओ कॉल घेईना. तेव्हा त्यांनी साधाच कॉल लावून विचारलं, तोंड लपवण्यासारखं काय केलं नेमकं तुम्ही तिथे? आणि परत येणार आहात की आधार कार्ड बनवलं लंडनचं? अगं लंडनमध्ये नाही, रेव्हन्सकारमध्ये आहे मी. सचिनने चूक सुधारण्याची चूक केली. तेच ते, एकच झालं की दोन्ही. उगाच लांब बसून माझ्या चुका काढण्याची हिंमत करू नका रिटेलमध्ये. परत कधी येताय ते सांगा. वहिनींनी आवाज चढवला तसा युनिव्हर्सचा नंबर 1चा डिटेक्टिव्ह ततपप करू लागला. मिस्टर डगलस यांच्या आयरिश भाषेतील रिसर्च पेपरवरून मला काही गोष्टी उमगल्या होत्या. हे संशोधन एक्सरेला पर्यायी तंत्रज्ञान शोधण्यासंबंधी असलं तरी यात कुठल्याही किरणांचा संदर्भ नव्हता. उलट हा शोध कॅमेऱ्याच्या अधिक जवळचा वाटत होता. जेव्हा आपण मोबाईलच्या स्क्रीनवर कॅमेरा ओपन करतो तेव्हा पलीकडचं दिसू लागतं. समजा तशीच स्क्रीन दुसऱ्या बाजूलाही असेल जिने अलीकडचं दिसू शकतं, तर याचा अर्थ आपण आरपार पाहत आहोत. मधला मोबाईल किंवा कॅमेऱ्याचा डिस्प्ले जवळपास अदृश्य झालाय असं काहीतरी त्या थिअरीत मांडलं होतं. आता कॅमेऱ्याची जागा हजारो लाखो नॅनो डिस्प्लेजनी घेतली तर?
पण इतक्या सूक्ष्म यंत्रांना ऊर्जा प्रवाह कसा पुरवायचा ही अडचण होती. आणखीही बरीच आव्हाने होती. ती पार पडली तरच हे अदृश्य होण्याचं तंत्रज्ञान प्रत्यक्षात उतरणार. या प्रयोगातील संभाव्य अडचणी आणि त्यांची भविष्यात मिळू शकणारी उत्तरं यांनीच कदाचित पुढची गहाळ झालेली 10 पाने भरली असतील. परंतु मनुष्य अदृश्य होऊ शकतो या अपघाती शोधाने भारावून गेलेल्या मिस्टर डगलस यांनी फार मोठी चूक केली. आपली थिअरी त्यांनी जगासमोर आणण्याचा निर्णय घेतला. महान संशोधकांमध्ये आपली गणना व्हावी असं त्यांचं स्वप्न असेल. त्याच उत्साहात त्यांनी या तंत्राबद्दल आणखी कुणाशी चर्चा केल्याची शक्यता असेल आणि म्हणूनच पुढे काही वर्षांनी लॅबमध्ये चोरी झाली. आणखी कोणत्याही गोष्टीला हात न लावता नेमके रिसर्च पेपर्सच चोरीला गेले. कदाचित मिस्टर डगलस यांच्या गूढ मृत्यूचं कारणही त्यांच्या गाडीला झालेला अपघात नसून हे संशोधनच असेल तर? मी लगेच सिमॉन मॅडमला फोन लावला. त्यावेळी त्या यॉर्कशायरच्या आपल्या ऑफिसमध्ये होत्या. काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय, तुम्ही एकांतात आहात का? मी विचारलं. त्यांनी होय असं उत्तर दिलं. 10 वर्षांपूर्वी मिस्टर डगलस यांचे अगदी जवळचे मित्र किंवा सहकारी कोण होते ज्यांच्यासोबत त्यांनी नवीन संशोधनाबद्दल चर्चा करण्याची शक्यता होती? मी विचारलं. सिमॉन मॅडमनी एक दोन नावं सांगितली. पहिलं नाव होतं जेकब मार्टिन, जे पुढे अमेरिकेला निघून गेले. त्यांचा करोना काळात मृत्यू झाला होता. दुसरे मेयर विंटरव्हिल. विंटरव्हिल हे मिस्टर डगलस यांचे शाळेपासूनचे मित्र. पुढे दोघे एकाच कॉलेजात गेले. फिजिक्स दोघांच्याही आवडीचा विषय. पण लग्नानंतर विंटरव्हिल साहेबांना राजकारणात गोडी वाटू लागली आणि त्यांनी फिजिक्सला गुडबाय केलं. पण त्यांची मिस्टर डगलस यांच्यासोबत मैत्री कायम राहिली आणि जेव्हा कधी ते भेटत तेव्हा आधुनिक विज्ञान तंत्रज्ञानावर दोघांची चर्चा होत असे. संशयाची सुई आता मिस्टर विंटरव्हिल यांच्यावर जाऊन थांबली. पण त्यांनी वयाची साठी ओलांडलेली. अदृश्य होण्याची क्षमता जरी असली तरी धावणं, पळणं, सचिन सारख्याच्या उरावर बसून त्याला थोबडवणं आणि मंग्याच्या हातून निसटणं या गोष्टी त्यांना सहज शक्य नव्हत्या. शिवाय विंटरव्हिल यांच्याकडे खानदानी श्रीमंती होती, मेयर पद होतं. सर्व सुखे दाराशी हात जोडून उभी असताना आणि आयुष्य पुरेपूर उपभोगलं असताना त्यांनी रेवन्स्कारच्या स्त्रियांना त्रास देणं किंवा तरुणींची निर्घृण हत्या करणं यासाठी काही मोटिव्हच नव्हता. आता उरले जेकब मार्टिन. तेही करोनाला बळी पडल्याची पक्की माहिती सिमॉन मॅडमकडे होती. मग हा फॅन्टम नक्की आहे तरी कोण?
त्या दिवशी अचानक काही कामानिमित्त ग्रेसच्या मम्मी डॅडींना लंडनला जावं लागलं. एवढ्या मोठ्या बंगल्यात ग्रेस एकटी कशी राहणार, तेही फॅन्टम जिवंत असताना. तिने रात्री सोबत म्हणून एमिलीला बोलावून घेतलं. पण एमिली आपल्या डॅडना घेऊन हॉस्पिटलमध्ये रुटीन व्हिजिटला गेलेली. त्यांना घरी सोडून ती थेट ग्रेसकडे जाणार होती. रेस्टॉरंट बंद केल्यावरही ग्रेस काउंटरजवळच घुटमळत आहे असं दिसलं आणि मी चौकशी केली. तेव्हा एकट्याने घरापर्यंत ड्राईव्ह करण्याची भीती वाटतेय असं ती म्हणाली. त्यात काय एवढं, मी येतो तुझ्यासोबत, चल, मी पटकन म्हटलं. ग्रेसने आनंदाने मान डोलावली. तिनेच कार चालवली. मी शेजारी बसून धुक्यात हरवत जाणारं रेवन्स कार पाहत होतो. गोल्डन सँडपासून ग्रेसचा बंगला फार दूर नव्हता. 15-20 मिनिटातच पोचलो. एमिली येईपर्यंत मी थांबणार होतो. ग्रेसने दोघांसाठी कॉफी बनवली. थोडं बोलणं झालं. जरा भराने बाहेर हॉर्न वाजला. एमिली आली. तिच्यासोबत हाय हॅलो झालं. दोघींना सावध राहायला सांगून मी तिथून बाहेर पडलो. पुन्हा ग्रेसचीच कार घेऊन हॉटेलकडे निघालो. ग्रेस आणि एमिलीने 10 वाजेपर्यंत खूप गप्पा मारल्या. नवीन हेअरस्टाईलबद्दल चर्चा केली. ट्रेंडिंग रील्स पाहिल्या. एमिलीने दिवसभर धावपळ केली असल्याने तिचे डोळे जड झाले. ती ग्रेस शेजारीच झोपली. ग्रेसला मात्र काही केल्या झोप येईना. तिने मोबाईलमध्ये थोडा वेळ घालवला, पण त्यामुळे येणारी झोपही उडाली. काय करायचं हे न कळून ती बेडरूम बाहेर आली. फ्रीज उघडला, पण काही खाण्याचंही मन नव्हतं. तो पुन्हा बंद केला. मग ग्राउंड फ्लोअरवर आली. तिथे त्यांचा इनडोअर स्विमिंग पूल होता. ग्रेसने बटण दाबून दिवे लावले. मग दुसरं बटण दाबून पाण्याचं तापमान वाढवलं. थोडा वेळ पाय पाण्यात सोडून बसली. काहीच मिनिटात ते उबदार वाटू लागलं. तसं ग्रेसने शॉवरमध्ये जाऊन स्विमिंग सूट चढवला आणि पूलमध्ये उतरली. आपण वर्षातून एकदा कुठे रिसॉर्ट वगैरेला गेलो की तेव्हाच पोहायला उतरतो, पण या श्रीमंतांसाठी पोहणं हे मूडवर ठरतं. ग्रेसला अचानक खूप बरं वाटू लागलं. कंटाळा, मरगळ त्या उबदार पाण्यात विरघळून जाऊ लागली. ती पाठीवर पाण्यातच गिरकी घेऊन ती पाठीवर पडली आणि पायाने पाणी मागे ढकलत उलटं पोहू लागली. तिला एकदम मासोळीसारखं वाटत होतं. पण तेव्हाच कुणीतरी पाण्याखालून स्पर्श करत असल्यासारखं वाटलं. ती दचकली. एकदम उभी राहिली. पाणी नितळ होतं. आत कुणी दिसेना, पण काही बुडबुडे मात्र वर येताना दिसले. ग्रेस कठड्याकडे धावली, पण कुणीतरी तिचा उजवा पायच पकडला आणि खोल पाण्यात खेचून नेऊ लागलं. ग्रेस किंचाळली, पण नाकातोंडात पाणी गेल्याने किंकाळ्याही विरून गेल्या.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.